आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ, अचूक बातमी.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. महाराष्ट्रातल्या काही गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून स्वयंघोषित काही मराठ्याच्या अवलादी समन्वयक मनोज दादांबरोबर आणि जरांगे पाटलांबरोबर आहे असं दाखवून मग गरजवंत मराठ्याची दिशाभूल करत आहेत. अरे हिजड्यानो, तुम्हाला माहिती आहे का मनोज दादांनी काय आदेश दिला होता? अरे मनोज दादांनी सांगितलं होतं, कोणत्याही पक्षाच्या नेत्याबरोबर फिरू नका, कुणाच्याही डोळ्यावर येऊ नका, घरात बसून ठरवा कुणाला पाडायचं आणि मराठ्यांचा विजय कसा करायचा. स्वयंघोषित सकल मराठा समन्वयकांना या गरजवंत मराठ्याचा प्रश्न आहे. अरे गद्दारानो, हिजड्याच्या अवलादीनो, हरामखोर साल्यानो, गरजवंत मराठा म्हणताहेत की कोणता झेंडा घेऊ हाती? तुम्ही काय सांगणार रे नालायकानो? तुम्ही तर पैसे घेऊन तुमचं तोंड काळं करून बसलात आणि आम्ही गरजवंत मराठे मनोज दादांचा आदेश पाळत बसलोय आणि मनोज दादांचा झेंडा हाती घेतलाय. 98% मराठा एक आहे, एकच मिशन, 50%च्या आत फक्त ओबीसीतूनच आरक्षण.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.